दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant Junior College of Science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT, JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
आमदार नितेश राणे यांनी हरकुळ व हळवल गावातील नुकसानग्रस्त भागाची केली पाहणी. जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळवून देणार. प्रशासनाने केलेले पंचनामे आणि वीज वितरणच्या अहवालानुसार सरकारकडे पाठपुरावा करणार. नुकसान होताच घरांच्या छताचे पत्रे, कौले पाठवून दिल्याबद्दल ग्रामस्थांनी आमदार नितेश राणे यांचे मानले आभार. कणकवली तालुक्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस कोसळला होता. यामुळे कणकवली तालुक्यातील हरकुळ बुद्रुक व हळवळ येथे घराचे मोठे नुकसान झाले होते. कणकवली, देवगड, वैभववाडीचे आमदार नितेश राणे यांनी हरकुळ व हळवल येथे वादळी वाऱ्यात नुकसानग्रस्त कुटुंबाची भेट घेतली व नुकसान झालेल्या भागाची प्रत्यक्ष पाहणी केली. नुकसान होताच फोनवरून माहिती घेऊन घराच्या छत्राचे पत्रे, कौले व इतर साहित्य आमदार नितेश राणे यांनी तातडीने पाठवून दिल्याबद्दल ग्रामस्थांनी त्यांचे आभार मानले. शासनाची मदत येईपर्यंत वाट पाहायला लागली नाही. आमदार नितेश राणे यांच्या मदतीमुळे कोसळलेली घरांचे छत त्वरित दुरुस्त करून घेता आले, अशी भावना यावेळी ग्रामस्थांनी व्यक्त. यावेळी येथील ग्रामस्थांनी आमदार नितेश राणे यांनी तातडीने केलेल्या मदतीबद्दल त्यांचे आभार मानले. यावेळी त्यांच्यासोबत माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संदेश सावंत, तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, माजी सभापती बुलंद पटेल, बाबा वर्देकर, माजी उपसरपंच राजू पेडणेकर, चंद्रकांत परब, इम्रान शेख, अनिल खोचरे, आबा खोचरे, बडेमिया शेख, गणेश घाडीगावकर, प्रमोद घाडीगावकर, समद शेख, सईद शेख यांच्यासह स्थानिक पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते.
तर तहसीलदार दीक्षांत देशपांडे, वीज वितरणचे कार्यकारी अभियंता मोहिते यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. हरकुळ, शेखवाडी आणि खडकवाडी येथे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या सर्व नुकसानीची आमदार नितेश राणे यांनी अधिकाऱ्यांसोबत पाहणी केली. यावेळी आमदार नितेश राणे म्हणाले, तालुक्यात झालेल्या वादळी पावसामुळे जे काही नुकसान झालेले त्याचे प्रशासन व वीज महावितरण विभागाच्या माध्यमातून जे काही पंचनामे केले त्या सर्व नुकसानाचा आढावा घेतला. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आम्ही तातडीची मदत उपलब्ध करून दिली आहे. प्रामुख्याने तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांनी जे काही सहकाऱ्यांसमवेत कार्यप्रणाली राबवून पंचनामे केले त्याप्रमाणे नुकसान भरपाईची जी काही मागणी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राज्य सरकारकडे केलेली आहे त्याचा पाठपुरावा करून पालकमंत्री रवींद्र चव्हाण, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चर्चा करून इकडे झालेले नुकसान स्पेशल केस म्हणून जास्तीत जास्त नुकसान भरपाई जास्तीत जास्त लोकांना कशी मिळवून देता येईल यासाठी याकरिता आम्ही पावले टाकणार आहोत, असेही ते म्हणाले.
घर माझा आहे, कारण काय आम्ही आजारी पॅरेंट्स बाय
हे दिलात का त्यांनी कावलानी?
ही परिस्थिती आहे.
इतर तालुक्यातल्या टीम जरा बोलवलं.
कुछ नहीं करे ना, कमी नहीं करे.
इथेच घ्या.
कोणाचे नाते झालं उपचार वगैरे?
हो, टाके मारून गेले.
डायबिटीस आहे?
नाही.
मग आता फिरू नका आता.
नाही, तुम्ही आला म्हणून आता.
आराम करायला पाहिजे.
संध्याकाळपर्यंत द्या. त्याचे 2 दिवसामध्ये एकदाच जे काय एकदाच उभं करू आपण. गॅप नाही द्यायची. ते तुम्ही काय गरज किती लांब आहात? हां, ठीक आहे, या या. दुसरं आहे पण हां, ठीक आहे, या.
बाबूला बाबूला हां.
आज आमच्या हरकुळ गावाच्या ह्या परिसरामध्ये हे वादळामुळे जे काही नुकसान झालेलं आणि त्यानंतर प्रशासन असो, MECB असो, या लोकांनी जे काही पंचनामे केले आणि एकंदरीत सगळ्या नुकसानीचा आढावाही घेतला. त्याचबरोबर पक्ष म्हणून मी असो, आमचे संदेश सावंतजी असेल आणि माझे सगळे भारतीय जनता पक्षाचे सहकारी एकत्र मिळून आम्ही तातडीची मदत तिथे उपलब्ध करून दिलेली आहे. पण प्रामुख्याने आमच्या तहसीलदार देशपांडेजींनी जे काही पंचनामे केले आणि त्याप्रमाणे नुकसान भरपाईच्या जो काही मागणी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून राज्य सरकारकडे केलेली आहे, त्याचा पाठपुरावा मी स्वतः करणार आहे. पालकमंत्री रवी चव्हाणजींशी पण बोलीन, देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोलीन आणि इकडे झालेल्या नुकसानीच्या अनुसार किंबहुना स्पेशल केस म्हणून जास्तीत जास्त नुकसान भरपाई आमच्या ह्या लोकांना कसं मिळवून देता येईल या दृष्टिकोनातून येणाऱ्या दिवसामध्ये आम्ही पावलं टाकणार. यांना पण कौलं.
हो, दिले दिले सगळे.
साहेब या.
हो, दिले ना सर.